या पानाला पूर्ण मावा आकलेला होता. आजच्या कंडिशनला म्हणजे 3 ते 4 दिवस झाले, कसल्याच प्रकारचा या ठिकाणी मावा आलेला नाही.
आणि मवा कोणते जे रोग असतात ना, त्याचे प्रादुर्भाव कमी वाटायचे.
म्हणजे
या कापसाची थोडी हाईट जास्त वाटायची, याची थोडी कमी आणि याच्यावर जास्त चकाकी वाटायची.
ओके. नमस्कार, मी HANVIKA organic innovation private limited Hyderabad या कंपनीचा प्रतिनिधी अफरोज पठाण बोलतोय. आपण खरबी तालुका हदगाव जिल्हा नांदेड या गावामध्ये आमचे एम्प्लॉय कराळे यांनी 4 दिवसापूर्वी या कापसावर ओलेक्स कांबो नावाचा डेमो दिला होता. त्या शेतकऱ्याकडे आपण प्रत्यक्ष डेमो जे शेतकरी मारलाय त्याच्याकडे आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी आलेलो आहोत. भाऊ, तुमचं नाव?
माझं नाव दिनेश राजीव कदम.
तुम्हाला जेव्हा आमचे एम्प्लॉय कराळे यांनी जे डेमो दिला होता ओलेक्स कांबो, ह्याच्यामुळे तुमच्या कापसाला काय फरक झाला?
मी जवळपास 3-4 दिवसाखाली याचा स्प्रे घेतला तर मला कापसावर चकाकी वाटली, थोडी हाईट झाली आणि मवा कोणते जे रोग असतात ना, त्याचे प्रादुर्भाव कमी वाटायचे.
म्हणजे हे मारल्यामुळं आणि तुमच्या काकाने त्या ठिकाणी दुसरं औषध मारल्यानं त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला काय डिफरन्स दिसतोय?
या कापसाची थोडी हाईट जास्त वाटायची, याची थोडी कमी आणि याच्यावर जास्त चकाकी वाटायची.
ओके. म्हणजे हे मारल्यानंतर तुमच्या कापसावरचा मावा काही राहिलेला नाही.
रोगाचं प्रमाण पण कमी वाटायचं. नाही.
म्हणजे तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्याला काय सांगू इच्छितात?
एकदा तरी याचा स्प्रे घेऊन बघावं असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आमच्या हनविका ऑर्गॅनिकचे MD म्हणजे BNR सरांनी शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे कापसाचं उत्पादन कसं वाढविता येईल या दृष्टिकोनातून भारतामध्ये पहिल्यांदा एका याच्यामध्येच 2 बॉटल आपण आणलेले आहेत. याच्यामुळे कापसावरील मावा पण जातो आणि कापसाची अनावश्यक वाढ न होता फांद्या घेत कापसाची चांगली वाढ होते. या दृष्टिकोनातून आम्ही हा ओलेक्स कांबो काका या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापसाच्या चांगल्या वाढीसाठी आणि मावा आणि तुडत्यासाठी ओलेक्स कांबो शेतकऱ्यांनी वापरावे. ओके काका, तुम्ही वेळातला वेळ काढून या शेतामध्ये आलात त्यामुळे धन्यवाद.
हा आहे ट्रीटमेंटचा ओलेक्स कॉम्बो ट्रीटमेंट आणि हाच याच्या बाजूला विदाऊट ट्रीटमेंट, जे एका ठिकाणी आपण दोन्ही बी प्लॉट या ठिकाणी पाहत आहोत. तुम्ही सर्वजण आम्हाला वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचे HANVIKA organic innovation private limited Hyderabad या कंपनीकडून तुम्हा सर्वांचे आभार. धन्यवाद.
नमस्कार, मी HANVIKA organic innovation private limited Hyderabad या कंपनीचा प्रतिनिधी अफरोज पठाण, एरिया मॅनेजर म्हणून नांदेड आणि हिंगोली बघतोय. आपण बेंबर ह्या गावी सरकार हे नवीन प्रोडक्ट आपण या ठिकाणी यावर्षी लॉन्च केलो. याचं आपण एक शेतकऱ्याला अजय ॲग्रो एजन्सी बेंबर यांच्या थ्रू या शेतकऱ्यांना आपण हे प्रोडक्ट शेतामध्ये फवारण्यासाठी दिलं होतं. याच्यावर खूप मावा आणि तुडतुडा आला होता. त्यासाठी HANVIKA organic innovation private कंपनीने सरकार नावाचं प्रोडक्ट आणलं की जेणेकरून शेतकऱ्यांना उत्पन्न आणि उत्पादनामध्ये चांगला फरक व्हावा. हे आपले शेतकरी काका, तुमचं नाव, तुमचं मोबाईल नंबर आणि हा सरकार मारल्यानंतर काय झालंय ते थोडं तुमची प्रतिक्रिया सांगा. तुमचं नाव सांगा.
मी
तर त्यांनी हा सरकार प्रोडक्ट या ठिकाणी मारलेला आहे. काका, हे जेव्हा तुम्ही हे औषध आमचं आणलं होतं, हे तुमच्या कापसावर पूर्ण मावा होता.
खूप मावा होता, तुडतुडा होता.
हा, आज तुम्हाला कसं वाटते?
आता एकदम छान क्लिअर आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, हा कापसाला सरकार 30 ते 35 ml या प्रमाणे त्यांनी फवारलं होतं. या पानाला पूर्ण मावा आकलेला होता. आजच्या कंडिशनला म्हणजे 3 ते 4 दिवस झाले, कसल्याच प्रकारचा या ठिकाणी मावा आलेला नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या कापसावरील मावा आणि तुडतुड्यासाठी हनविका ऑर्गॅनिकने सरकार नावाचं प्रोडक्ट आणलंय. बिंदास शेतामध्ये आणा आणि फवारणी करा, जेणेकरून तुमचं उत्पादन आणि उत्पादनामध्ये फरक दिसेल. काका, हे शेतकऱ्यांनी दुसऱ्या शेतकऱ्यांनी मारावं की न मारावं?
बिलकुल मारो.
म्हणजे तुमची प्रतिक्रिया काय आहे?
बिलकुल मारो.
म्हणजे शेतकरी ह्या मालानं समाधानी होईल.
बिलकुल मारो.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हनविकाचं सरकार चांगल्या प्रकारे प्रोडक्ट या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी खात्री आणि विश्वासाने हे प्रोडक्ट मारावे. ओके, धन्यवाद.